नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. हसत जगा, दुःख बरोबर आहेत. पाऊस कुठे कुठे आहे? आमच्याकडं धुवाधार पाऊस चालू आहे. कुठं कुठं पाऊस चालू आहे नक्की सांगा. तर चला आज आपण बघूया की काल जे जे लाईव्ह आले आणि ज्यांनी ज्यांनी 520च्या राजाचा किंवा फ्रेमचा किंवा छोटूशा ट्रीचा ऑफरमध्ये लाभ घेतला त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. लवकरच तुमच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील. रोज मी येत असते 8:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह, त्यामध्ये घेऊन येत असते मी तुमच्यासाठी वेगळे वेगळे प्रोडक्ट्स. ते प्रोडक्ट्स असतात ब्युटी प्रोडक्ट्स, स्वतःच्या केअरचे प्रोडक्ट्स आणि अजून काय काय भरपूर पर्स असतात, खूप काही काही आहे ते नवीन नवीन तुम्ही बघतच राहाल. तर या सगळ्यासाठी तुम्हाला यायचं आहे 7:30 ते 8:30 सारिका लाईफस्टाईलवर लाईव्ह. त्यामध्ये तुम्हाला अगदी 30-40% ऑफरमध्ये तुम्हाला माझ्या वस्तू मिळून जातात. तर जरूर तिथं येत जा. चला आज आपण घेऊन आलेलो आहोत की कायमची समस्या, मनी मनी मनी, पैसा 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 ही गोष्ट. तर धनसमस्या कमीच होत नाहीये. तुम्ही उपाय करताय, तुम्ही कष्ट करताय, तुम्ही चांगली कर्म करताय, तरी सुद्धा हवा तेवढा पैसा बॅलन्स पडत नाहीये किंवा जेमतेम घर भागतंय एवढाच पैसा मिळतोय, त्याच्या पुढं काहीच करता येत नाही. मुलांचं मन मारावं लागतंय, बायकांचं मन मारावं लागतंय, स्वतःचं मन मारावं लागतंय, पण पैसा काही केल्या पुरवठी येत नाही. अशा वेळी काय छोट्या छोट्या रेमेडी कराव्यात म्हणजे आपल्याला यातनं सुटका होते. मोठ्या रेमेडीच्या वस्तू तुम्हाला माहीत आहेत, ते मी सांगत नाहीये, पण छोट्या छोट्या रेमेडी काय करू शकता हे मी तुम्हाला सांगते. तर या रेमेडी जर तुम्ही केल्यात एक 43 दिवस ओळीनं सगळ्या, तर 1000% तुमच्या जीवनामध्ये पालट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्योतिषशास्त्र, लाल किताब, कोणतीही शास्त्र घ्या, हेच सांगतात की या गोष्टी जर आपण एक 43 दिवस केल्या तर आपलं जीवन पालटल्याशिवाय राहत नाही. तर त्याच्यातली सगळ्यात पहिली गोष्ट आहे की आपला ओरा क्लीन असणं. ओरा क्लीन असेल तिथंच लक्ष्मी येते. त्यामुळं प्रत्येकानं अमावस्येनंतर 4 दिवसानं 11 दिवस ओरा सोप वापरावा. ही सगळ्यात मस्तपैकी रेमेडी आहे. ही कमी वेळात जास्त फायदा देणारी रेमेडी. आता ओरा सोप तुम्ही घेऊ शकत नाही, नाही घेऊ शकत काही, ठीक आहे. तर 1 चमचा सेंधा नमक, जे आपण सेंधव मीठ ज्याला म्हणतो, ते मीठ 1 चमचा रोज पाण्यामध्ये घ्यायचं. किंवा मग फ्लेवरचे मीठ सुद्धा आहेत आपल्याकडे सुद्धा आहेत वेगवेगळ्या फ्लेवर. तुम्हाला मिठाच्या त्या वासानं कसं तरी वाटलं आंघोळ करताना वगैरे, तर फ्लेवरचे मीठ सुद्धा आहेत आपल्याकडे छोटे छोटे डबे. तर त्यांना तरी 1 चमचा, ते नाही घालावे लागत जास्त, ते एक अशा 3 चिमटीमध्ये बसेल एवढंच घालावं लागतं. तर ते मीठ तुम्ही वापरू शकता.
त्याचबरोबर ज्यांच्याकडं प्रोटेक्शन सॉल्ट आहे त्यांनी 1 चमचा प्रोटेक्शन सॉल्ट घालायचं आणि आंघोळ करायची. 43 दिवस पांढरं मीठ सोडून कोणतंही मीठ तुम्ही 43 दिवस जर आंघोळीच्या पाण्यामध्ये घेतलं तर तुमचा ओरा क्लीन राहतो दिवसभर आणि तुमचा ओरा ब्लॅक आहे किंवा तुमच्यावर काही ब्लॅक मॅजिक आहे किंवा तुम्हाला काही तुमचा अजून काही तुम्हाला करणी बाधा भूतबाधा काही जरी असेल, आळस येत असेल, केलेल्या कष्टाचं चीजच होत नसेल तर हे 43 दिवस हा उपाय केल्यानं हे सारं बंद होतं. आता यामध्ये लेडीजनं करायचा का? हा लेडीज करू शकतात. मधले 4 दिवस सोडून द्या आणि त्याच्या पुढं हा उपाय तुम्ही करायला चालू करा. सुतकात करू शकता का? घरातलं सुतक असलं तर करू नका, दुसरं कुठलं सुतक लांबचं वगैरे असलं तर करू शकता. तर 43 दिवस घरात हे केलं तर तुमचा ओरा क्लीन होईल आणि त्यामुळं घरामध्ये पैसा, बघितलं का आवाज कसा आहे पावसाचा, असा पाऊस आहे मोठा, घरात पैसा <laughs> यायला सुरुवात होईल. दुसरी गोष्ट, आता दुसरं, उत्तर दिशेला आपण भाड्याच्या घरात राहू दे, स्वतःच्या घरात राहू दे, जो आपल्या घराचा उत्तर कोपरा आहे, जो आपल्या घराचा उत्तर कोपरा आहे तिथं एखादं मातीचं भांड, मातीचंच पाहिजे, बाकी कशाचंच नाही. मग तुम्ही मटका कुल्फी खाल्लेलं जरी भांडं असलं तरी ते सुद्धा चालेल, ते सुद्धा मातीचं स्वच्छ धुवून घ्या, कुल्लड धुवून घ्या, काहीही चालेल. मातीचं कोणतंही भांडं स्वच्छ धुवून त्यामध्ये हळदीमध्ये थोडंसं गंगाजल, गुलाबजल काही घाला आणि त्यानं स्वस्तिक काढा तळाला. त्याच्या तळाला जेवढं छोटं हळदीचं स्वस्तिक काढता येईल तेवढं स्वस्तिक काढा आणि रोज 3 चिमट, म्हणजे आपण जे म्हणतो असे बरं 5 बोटाची चिमट जी बसती आपली तेवढे अखंड बासमती तांदूळ त्यामध्ये घालायचे आणि ते घालताना 1, 2, 5 मिनिटं जो तुमच्यापाशी वेळ असेल त्या वेळामध्ये माता लक्ष्मीचं श्रीसूक्त लावा, जप लावा, काहीही करा, माता लक्ष्मीला अनवणी विनवणी काहीही तुम्ही त्या वेळामध्ये करू शकता. धूपबत्ती लावा, एखाद्याचं गुलाबाचं फूल व्हा त्याला आणि सोडून द्या. उत्तर दिशेचा कोपराच पाहिजे, वर खाली काही नाही, जमिनी लगत तो कोपरा असेल तर हा उपाय तुम्ही करा. 43 दिवसांनी ते सारे तांदूळ पक्ष्यांना घालायचे आणि आपला जो काही पेला असेल, काय जे तुमचं असेल भांडं, ते तुमचं तुम्ही धुवून दुसऱ्या रेमेडीला वापरू शकता. तिसरी गोष्ट, 43 दिवस झालेच पाहिजेत या गोष्टीला, त्यावेळी माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. यामध्ये बायका जर करत असतील, 4 दिवस आले ते दिवस सोडून द्यायचे, ते तसंच ठेवायचं, त्याच्यानंतरचे पुढचे दिवस तुम्ही पूर्ण करायचे. 43 दिवस पूर्ण झाले पाहिजेत आणि 1-2 गॅप होणार त्याच्यामध्ये, पण उगाचच तुम्ही एक दिवस विसरला आणि 2 दिवस विसरला यानं काही फायदा होणार नाही. अगदी कमी पैसे न घालवता तुमच्या ह्याच्यातच तुम्हाला रेमेडी मी देत आहे. तर त्याचप्रमाणे त्याच 43 दिवसामध्ये, 43 दिवसामध्ये लाईफ बदलायचं असेल तर हे सगळं 43 दिवस करणं गरजेचं आहे. बरोबर गरजेचं आहे तुमची कर्म आणि तुमची कष्ट. तुम्ही जर इथं 43 दिवस करताय आणि बाहेर जाऊन कुणाचा पैसा लुबडताय, तुम्हाला लक्ष्मी प्रसन्न होणार नाही. बाहेर जाऊन कुणाला रडवताय, तुम्हाला लक्ष्मी प्रसन्न होणार नाही. त्यामुळं कर्म आणि कष्ट, श्रद्धा आणि सबुरी तेवढीच जवळची आहे या गोष्टीला. तर कोणत्याही मंदिरामध्ये रोज रोज रोज, घरातलं नाही बाहेरचं मंदिर, कोणत्याही मंदिरामध्ये तेलवात किंवा तुपवात लावून साखरेचा, बत्ताशाचा, पेढ्याचा, कशाचा तरी रोज गोड नैवेद्य नेऊन 43 दिवस देवळाच्या आधी 43 पावलं चालली जातील अनवाणी अशी चप्पल काढावी. आणि देवळाच्या आत जातो तेव्हा 43 पावलं होतात हे मलाही माहिती आहे, पण देवळाच्या पण बाहेर 43 पावलं आपल्याला चालायची आहे. तिथं माती असेल, सडक असेल, काही असेल, या ह्याच्यामध्ये जर 43 पावलं अनवाणी चालून रोज कोणत्याही देवाला, कोणताही चालेल, मी इथं तेवढ्यासाठीच कोणताही चालेल असं तर उपाय आहे फक्त महादेवाच्या, पण फक्त महादेवाचं मंदिर पावसा पाण्याचं शोधणं खूप अवघड असतं. तर कोणत्याही देवळामध्ये तुम्ही 43 दिवस तेलाचा तुपाचा दिवा लावायचा. तुमच्या ज्या परिस्थिती आहे त्यासाठी त्यांना सांगायचं की मी हे तुमच्यासाठी यासाठी करत आहे की माझी परिस्थिती सुधारावी, त्यासाठी तुमचे आशीर्वाद माझ्या मागं असणं अतिशय गरजेचं आहे, म्हणून मी हा उपाय करत आहे, हे सांगायचं. हा झाला उपाय. अजून चौथा उपाय की 1000% तुम्हाला तुमची परिस्थिती बदलायची आहे. या सगळ्या उपाय, हे सगळे उपाय एकत्र करायचे 43 दिवस, तरच फायदा होणार आहे. हा नाही जमणार, तो नाही जमणार, मग तुम्ही तो उपायाच्या नादीच लागू नका. ज्यांना आहे ना पूर्ण विश्वास, ताई म्हटली 1000% परिस्थिती बदलणार, तुम्ही कर्म चांगली करताय, कष्ट चांगले करताय, तर नक्कीच बदलणार. त्यानंतर 1 रुपयाचं नाणं, कोणतंही 1 रुपयाचं नाणं घ्या आणि जे हे सारे उपाय करत आहेत, सगळ्यांच्या गरज नाही, बायको करत आहे तर बायकोच्या, पुरुष करत असतील तर पुरुषांच्या, जे कुणी हा उपाय करत आहे त्यांनी 1 रुपयाचं नाणं ज्या दिवशी आपण हा उपाय चालू करतो त्या दिवशी आपल्या उशीच्या कव्हरमध्ये ठेवायचं. आपलं उशी आपणच वापरायची, दुसऱ्या कुणी ती उशी वापरू नये. असं काही असेल तर उठल्यावर तो रुपया काढून ठेवत जा आणि रात्री झोपताना पुन्हा आपल्या उशाखाली घेत जा. असा 43 दिवस एकच रुपया वापरायचा आहे. पाऊस बघा, 43 दिवस एकच रुपया वापरायचा आहे आणि 44व्या दिवशी तो रुपया सकाळी उठल्यावर दिवसभरात कधी पण स्मशानभूमीमध्ये टाकायचा आहे. तुमचा ओरा क्लीन होईल आणि कर्म क्लीन होतील आणि या सगळ्या गोष्टी ज्या आड येत आहेत परिस्थिती सुधारायला किंवा पैसा तुम्हाला कमी पडायला किंवा नाही ग्रोथच होत नाहीये किंवा खूप अडचणी, या सगळ्याला मात देणारे हे उपाय आहेत. त्याचबरोबर कोणत्याही महिन्याचे सुरू करून, आता तर श्रावणच येतोय, पण कोणत्याही महिन्याला सुरू करून 16 सोमवार दर सोमवारी महादेवाला तुपाचा दिवा, पंचामृताचा अभिषेक आणि 108 बेलाची पानं जर 108 महादेवाची नावं घेत घेत किंवा मग साधं ओम नमः शिवाय म्हणत म्हणत जर आपण महादेवाला घातली तर कुठलाही तो स्वतः महाकाल आहे, त्यामुळे कोणतीही वेळ आपल्याला श्रीमंत झाल्याशिवाय अडवू शकत नाही, पैसा पुरवठी आल्याशिवाय अडवू शकत नाही. तर देवांचा देव महादेव यांचा हा पॉवरफुल उपाय आहे. जर तुम्ही 16 सोमवाराचं हे कोणत्याही, मी म्हणते 16 सोमवार श्रावणापासनचे वगैरे नाही, आयुष्यात कुठलेही सोमवार घ्या, अडचण आली सोडून द्या, सुतकाला सोडून द्या, पुढं धरा. जर तुमचे हे 16 सोमवार 108 बेलाची पाने घालून सक्सेस झाली तर 17व्या सोमवारी त्याला चांदीचं पान अर्पण करा, ते देवळातल्या गुरुवाला घेऊन टाकू द्या. तर याप्रमाणे हा सुद्धा एक उपाय पूर्णत्वाला करा. घरातील स्वच्छता, आता या सगळ्या गोष्टींबरोबर तुम्ही मस्त सगळं करताय, उपाय करताय, सगळं करताय, पण घर अंगण घाणीनं भरलेलं आहे, तिथं माता लक्ष्मी कशी येईल? त्यामुळं घरामध्ये जाळ्या जळमट, वाजणारी किरकिरदार, येणारे घाणेरडे वास किंवा अजून काय, दारामधल्या चप्पल, घरातली जाळी, या कुठल्याही गोष्टी नाही घडल्या पाहिजे. घर हे चकाचक आणि टकाटक राहिलंच पाहिजे. किचनमध्ये भांडी चमचम केलीच पाहिजेत, अंगण स्वच्छ दिसलंच पाहिजे, अंगणात सुंदरशी रांगोळी ही झालीच पाहिजे, संध्याकाळचा सांज दिवा हा लागलाच पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्याबरोबर अतिशय गरजेच्या आहेत. त्याचबरोबर रोज घरात कापूर होम करणं सुद्धा गरजेचं आहे, किंवा आजकाल धुपाचे दिवे मिळतात ते तरी घरभर फिरवणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यावेळी कोणतीही निगेटिव्ह ऊर्जा, कोणतेही राहू केतू आपल्या घरामध्ये वास करत नाहीत आणि मग आपण केलेल्या उपायांना साथ मिळते. त्यामुळं हे पहिल्यांदा करा आणि मग कुठेही घरामध्ये धूळ, घाण, जळमट असं असेल तर हे कुठलेही उपाय तुम्हाला कारणी लागणार नाहीत. तर या गोष्टींची काळजी घ्या. त्याचबरोबर ही सगळी श्रीमंती, हे सगळा पैसा कोण देतं आपल्याला? तर शुक्र ग्रह देतो. शुक्राला काय आवडतं? शुक्राला सगळ्यात जास्त आवडतो तो सुगंध. सुगंधी राहा, म्हणजे तुमच्या कपड्यांचा, तुमच्या केसांचा, घामाचा वास येत नाही ना, तुमच्या तोंडाचा वास येत नाही ना, या गोष्टीची काळजी घ्या. तुमची कामं आहेत, घाम येतो, त्याच्यानंतर आंघोळ करा, स्वच्छ राहा, सेंट मारा, अत्तर लावा, पावडर लावा, जे काही तुम्हाला आवडत असेल ते लावा. पण आपल्या अंगाचा जोवर घाण वास येत असतो त्यावेळी शुक्रग्रह आपल्या जवळ येत नाही, तर राहू केतू आपल्यावर चाल करायला येतात आणि माणसाला स्किनचे आजार किंवा अजून कोणतेही आजार व्हायचे किंवा अघटित घटना घडायच्या शक्यता फार जोरात असतात. त्यामुळं कायमस्वरूपी घर सुगंधित राहावं, आपण सुगंधित राहावं, आपण स्वच्छ राहावं, म्हणजे शुक्रग्रह आपल्या कष्टांना जोड देतो, प्रसन्न होतो आणि आपल्याला त्यापासून चांगल्या गोष्टी घरामध्ये घडायला सुरुवात होते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.